नमस्कार मित्रांनो, मी प्रसन्न शिंदे आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या नव्या एपिसोडमध्ये, ज्याचं नाव आहे घेऊ एकमेकांचा इंटरव्ह्यू. तर आज आपले स्पेशल गेस्ट आहेत विकी सर, ज्यांना आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या डान्समधून बघितलं असेल आणि इम्पॅक्ट डान्स अकॅडमीचे सर्वे सर्वा आणि आपल्यासोबत आहे इम्पॅक्ट डान्स अकॅडमीची स्वॅग क्वीन म्हणजेच Pranoti kadam. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर विकी सर, मला पहिल्यांदा सांगा, तुम्हाला ह्या एपिसोडमध्ये येऊन कसं वाटतंय?
बोला. एपिसोडमध्ये एपिसोडमध्ये येऊन खूप भारी वाटते. तुमच्या आधीचे घेऊ एकमेकांचा इंटरव्ह्यू चे एपिसोड सगळे, हा इंटरव्ह्यू बोलणार.
हा, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू पुढे मला इंटरव्ह्यू पुढे.
<laughs> हेच आधी सगळे एपिसोड बघितलेत. सो आता मी स्वतः या एपिसोडमध्ये आलोय, प्रणोती पण आहे. करूया धमाल, मजा येणार आहे.
अरे वा, भारी. आणि सगळ्यांना मला सांगायचंय की आम्ही खूप एकत्र डान्स केलाय सरांनी मी आणि आमच्या बाकीचे जेवढे सहकारी आहेत, अक्षय, विपुल, आम्ही सगळ्यांनी खूप वर्ष एकत्र काढलेले आहेत. तर बऱ्यापैकी मला सरांचं सगळं माहिती आहे, पण आपल्याला आज ऑडियन्सला सांगायचंय की ॲक्च्युअलमध्ये इम्पॅक्ट dance academy काय आहे, तुम्ही किती वर्ष झालं ही अकॅडमी चालवताय किंवा चालू कशी केली, हे सगळं आज आपण ऑडियन्सला सांगूयात. मग विकी सर, मला पहिल्यांदा सांगा की तुम्हाला ह्या आमच्या कार्यक्रमात येऊन कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय ऍक्च्युली. खरंच सगळ्यांचे इंटरव्ह्यू मी पाहिलेत आहे. तुमचा जो कार्यक्रम आहे घेऊ एकमेकांचा interview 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 right.
interview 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 बोला. हा हा.
So ह्या कार्यक्रमामध्ये मला येऊन खूप भारी वाटतंय. आता खूप सारी माहिती द्यायची आहे, तुझ्याशी गप्पा मारायच्या, त्यांना फुल धमाल करायची आहे. डन.
आणि मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की मी तुमचा इंटरव्ह्यू घेतोय हे ऐकून तुम्हाला कसं वाटतंय?
स्पेशल वाटतंय, खूप भारी वाटतंय, प्राऊड फील वाटतंय, कारण डान्सची जर्नी आम्ही खूप एकत्र केलेली आहे. डान्स बरेचसे एकत्र केलेत. He is my best student, one of my best student. आता ऍक्टिंगमध्येही तेवढंच बेस्ट करतोय आणि आज त्याच्या प्रश्नांची मी उत्तर देणार आहे.
येस.
मला टेन्शन आलं ऍक्च्युली, हा नक्की काय काय विचारणार आहे आता मला.
<laughs> नाही, सगळ्यांना हाच प्रश्न पडला असेल की मी हा प्रश्न का विचारला सरांना की मी घेतोय म्हणून तुम्हाला कसं वाटतंय. कारण मला सगळ्यांना सांगायचंय, तुम्ही आतापर्यंत माझे किस्से बघितले असतील, मला ऍक्टिंग करताना बघितलं असेल, मला डान्स सुद्धा करताना बघितलं असेल, पण खूप कमी लोकांना माहिती आहे की मी डान्स कुठून शिकलो आणि कुठून आलो, मी मी कुणाकडे होतो, ॲज अ कोरिओग्राफर म्हणून मी कुठं काम केलंय. तर मला सगळ्यांना सांगायचंय की मी विकी सरांकडे इम्पॅक्ट डान्स अकॅडमीमध्ये आम्ही जवळजवळ सर मला वाटतं पाच सहा वर्ष सहा वर्ष माझी सुरुवात कशी झाली आहे आम्ही नंतर तुम्हाला आमच्या गप्पांमधून कळेलच, पण सगळ्यांना मला हे सांगायचं की आम्ही सहा सात वर्ष झाले एकत्र डान्स करतोय आणि माझे जेवढे सहकारी आहेत म्हणजे जे विपुल असेल, आम्ही सोबत कोरिओग्राफी करतो, अक्षय असेल तो पण एक चांगला डान्सर आहे, तर आम्ही सरांकडेच होतो.
पाच सहा वर्ष
त्यामुळं आजचा इंटरव्ह्यू आहे ना अजिबात मिस करू नका, कारण खूप धमाल होणार आहे आणि सरांचे खूप सारे किस्से ते मी बाहेर काढणार आहे जेवढे सहा वर्षात झालेले आहेत. सरांचे कॉमेडी किस्से असतील, खूप धमाल केली आहे आम्ही, ते सगळ्या हळूहळू बाहेर येणार आहेत. तर अजिबात मिस करू नका हा इंटरव्ह्यू. घेऊ एकमेकाचं, मग घेऊयात का इंटरव्ह्यू? इंटरव्ह्यू हा हा येस
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू काय ना, त्यातच टेन्शन आलंय काय काय घेणार आहे म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये. ओके,
ओके, चला तर मग चालू करूया. तर सर मला पहिला क्वेश्चन तुम्हाला हा विचारायचा आहे की करिअरला भरपूर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे आणि तुम्ही पण एक फार्मसी स्टुडंट आहात. मग मला एक सांगा, डान्सिंग करिअर का, अकॅडमी ओपन करण्याचा निर्णय कसा आला तुम्हाला सांगा.
हा म्हणजे तुला ओके, म्हणजे तुला असं म्हणायचं की Impact dance academy का, डान्सच का, बाकी कुठले ऑप्शन का नाही?
Yes, Impact Dance Academy का?
कारण तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, जसं आत्ता हा बोलला तसं की मी बाय प्रोफेशन मी फार्मासिस्ट आहे, डिग्री फार्मसी मी केलंय, परंतु माझं कॉलेज चालू होतं तेव्हा सुद्धा आणि आधी अगदी दहावी अकरावी पासून ते फार्मसी कंप्लीट होईपर्यंत कंटिन्यू मी काय केलंय कॉलेजमध्ये, तर कंटिन्युअस डान्सच करत आलोय. कोरिओग्राफी करायच्या, त्यानंतर कॉलेजचे कुठले फंक्शन्स असतील ते सेट करायचे, इव्हेंट्स असतील, फॅशन शो असेल, ड्रामा असेल, डान्स असेल. त्यामुळे या फील्डमध्ये पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता,
म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच डान्समध्ये पहिल्यापासूनच होता.
डान्समध्येच इंटरेस्ट होतो.
ओके,
पण एक वेळ अशी आली की एक निर्णय घ्यावा लागला की आता आयदर डान्स कंटिन्यू करायचं की आपलं फार्मसीचं लाईफ कंटिन्यू करायचं.
येस
मग त्यामध्ये मी हा एक ट्रिमेंडस मोठा म्हणू शकतो जड असा डिसिजन घेतला, जो खूप नंतर चढ उतार यामध्ये गेला, परंतु आता right now I am happy की माझ्या हॉबीला मी करिअर बनवलंय.
येस, अरे वा, अरे वा, नाही खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण आता प्रत्येकजण, मी पण डान्स करतो, मी पण ऍक्टिंग करतो, पण एका पॉइंटला जाऊन घरचे पण म्हणतात की बस झालं आता, हॉबी बस झाली, आता कुठंतरी तुम्ही कामाधंद्याचं बघा. तरी पण तुम्ही ह्यालाच हॉबीलाच तुमचं करिअर घेतलं आणि त्यात तुम्ही एवढं नाव कमवलं, एवढ्या पुढं गेलाय, ती खरंच चांगली गोष्ट आहे. सर, मला तुम्हाला दुसरा प्रश्न विचारायचा की तुम्ही आतापर्यंत बरेच स्टुडंट हँडल केले, बरेच अकॅडमिक स्टुडंट येऊन गेले, तर मला काय म्हणायचं की तुमचा फेवरेट स्टुडंट किंवा टीचर कोण आहे?
फेवरेट, माझा फेवरेट माझा असा एक असं नाहीये.
हा, फेवरेट. हा, पण एकच सांगा, एकच सांगा. विचार काय करताय, माझं नाव घ्या ना, माझं नाव घ्या, मी तुमचा फेवरेट नाहीये का?
You are my most favourite, most favourite.
अरे मग मग काय, माझं नाव घ्या ना.
ते बघ, असं काय तर म्हणू नको, ते बघ तिकडे अक्षय, त्याचं तोंड बघ लगेच, तोंड.
ते तो कधी तो फेवरेट होता, आहे, फेवरेट राहणार आहे, पण खरं सांगा आता, खरं सांगा
अक्षय काय करू?
अक्षय काय
तुम्ही दोघं पण शांत बसा. सरांची फेवरेट मी आहे. हो ना सर?
काय नाही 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 सरांचा सगळ्यात आधी मी मला एक सांगायचे सगळ्या सॉरी <laughs> मला एक सांगायचे, सरांचा सगळ्यात आधीपासून आणि सगळ्यात जुना फेवरेट स्टुडंट मीच राहणार आहे.
येस,
बाकीचे आता खरं सांगा सर, काय असेल ते.
नाही नाही, येतील जातील स्टुडंट, येत जात राहतील, सगळे फेवरेट बनत राहतील, पण प्रसन्न फेवरेट होता, आहे आणि राहणार आहे.
येस, आणि अक्षय पण फेवरेट आहे, फक्त अक्षय कसा वळवाच्या पावसासारखा फेवरेट आहे, आदन मधनं फेवरेट होतो, आदन मधनं आणि फेवरेट मध्ये जातो,
येस, अनफेवरेट.
माझं काय?
पुन्हा फेवरेट.
नाही नाही, she is my swag queen, one strongest pillar.
Yes yes, पण तुझ्या आधी थोड तुझ्या आधी थोडासा माझा एक नंबर जास्त आहे.
बरोबर.
Okay, वा,
अक्षयचं कसं आहे, तो फेवरेट होतो आणि फेवरेट होत जातो, तो बदलत राहतो. आणि विपुल विपुल सुद्धा फेवरेट आहे, फक्त विपुलचं कसं होतं, दिवसा फेवरेट असतो, तो स्टेबल आहे, तो फेवरेटच्या पलीकडे आणि फेवरेटच्या अलीकडे असं.
हे बरोबर आहे, पण स्टेबल आहे स्टेबल आहे तो. नाही नाही अलीकडे मध्ये नाही, हे बरोबर आहे. बाकी सगळे फेवरेट होतात जातात होतात जातात. आज फेवरेट असतात, उद्या परत अनफेवरेट बनतात.
विपुल, येस.
पण प्रसन्न कायम फेवरेट म्हणजे फेवरेट.
अरे अरे खरंच thank you thank you खरंच.
बस एवढं एवढं कौतुक बस आहे.
येस, शंभर रुपये दिल्या, शंभर रुपये दिल्यासारखं सर बोललेले आहेत. तर सर मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा की सगळ्यांनाच मला सांगायचंय की इम्पॅक्ट डान्स अकॅडमीला नऊ वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि ही खरंच खूप मोठी अचिव्हमेंट आहे, कारण एकाच क्षेत्रामध्ये नऊ वर्ष कंटिन्यू काम करत राहणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
येस, बरोबर.
त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तर सर तुमचं अभिनंदन. तर मला विचारायचं की जसं तुम्ही मागाशी म्हटलात अप्स अँड डाऊन्स येत राहिले, तर मला विचारायचं की ह्या नऊ वर्षामध्ये तुम्ही कसं त्यांना फेस केलं, तुमचे प्लॅनिंग्स काय होते किंवा अपकमिंग प्लॅनिंग्स काय आहेत आता अकॅडमीबद्दल?
Thank you. हे बघ, सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणलं तर अप्स डाऊन्स कुठलंही करिअर असो असतातच अप्स डाऊन्स.
Yes,
सगळ्यात इम्पॉर्टंट काय असतं की आपण जे करतोय, जे देतोय त्याच्यामध्ये तुमची हंड्रेड पर्सेंट प्युअरिटी हवी आणि हंड्रेड पर्सेंट टॅलेंट मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट मी काय केली तर continuous class, regularity of class. मुलांना नेहमी जे जे आपण शिकवतोय ते हंड्रेड पर्सेंट समजतंय का, प्रत्येक तळागाळातल्या मुलांपर्यंत म्हणजे प्रत्येक मुलापर्यंत आपण पोहोचतोय का हे बघितलं.
okay,
आपला कोरिओग्राफर काय करतोय, तू काय करायचं आज तुला माहिती आहे.
yes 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 हो तेवढं आहे. मी म्हणजे मी मी एक छोटंसं सांगतो की जेव्हा मी क्लास घ्यायचो, विपुल क्लास घ्यायचा, अक्षय क्लास घ्यायचा, आम्ही जेव्हा बॅचेस घ्यायचो तेव्हा सरांचं लक्ष असायचं की हे काय शिकवतात. आणि सर आम्हाला आदल्या दिवशी विचारायचे की तुम्ही उद्या कुठलं सॉन्ग घेणार आहे किंवा काय, असं नाही की हा चला घ्या काही पण करा काय, म्हणजे जरी लहान मुलं असली किंवा मोठी मुलं असली तरी सर असं कधीच नाही की किड्स बॅच आहे त्यामुळे काही पण घ्या किंवा एल्डर बॅच आहे तर चांगलं घ्या, असं काही नाही.
राईट,
सर इव्हन लिटल मास्टर आमची सगळ्यात छोटी बॅच होती सगळ्यात लहान, त्यांना पण आम्ही प्लॅनिंग करायचो की नाही हे शिकलं पाहिजे, हे नाही, तेवढं एक्सेप्ट करतो की तुमचं लक्ष असायचं चांगलं.
येस, लिटल मास्टर. ते महत्वाचं असतं, कारण तुम्ही काय घेत घेताय किंवा डायरेक्टली सॉन्ग लावून तुम्ही फक्त सॉन्ग लावलं आणि लगेच त्याच्यावरती डान्स डान्सच्या स्टेप शिकवणं हे असं नाही.
बरोबर आहे, एक्झॅक्टली,
तुम्ही प्रणोतीला विचारू शकता की ती स्ट्रिक्टली बघितली जाते. उद्या जी कोरिओग्राफी शिकवणार आहे ती आदल्या दिवशी बघितली जाते, त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील तर ते चेंजेस केले जाते. या प्रोफेशनल वेने गेलो.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट प्लॅनिंग्स म्हणजे वेगवेगळे वर्कशॉप्स घेणे. म्हणजे वर्कशॉप कसं आता तू तुला माहिती आहे सोनाली कुलकर्णी बरोबर वर्कशॉप झालेला आहे आपलं, सागर बोरा थर्टीन बाय थर्टीन ग्रुपचा हेड त्याच्याबरोबर झाले, Rahul Shetty main choreographer of Remo D'Souza आणि वेगवेगळ्या फिल्मचा जो कोरिओग्राफर आहे आता राहुल शेट्टी त्याच्याबरोबर झालेला आहे.
बरोबर आहे, येस येस.
आणि अपकमिंग प्लॅनिंग्स म्हणशील तर आता येतोयच ना आपला Summercamp दोन हजार चोवीस, सतरा एप्रिल ते नऊ मे.
अरे वा, मस्तच, खतरनाक आयडिया. कारण सरांचे Summercamp हे एवढे खतरनाक असतात, मी स्वतः जॉईन केलेले होते, मी स्वतः कोरिओग्राफ केलेले आहेत आणि एवढी धमाल मस्ती होते. आणि मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे मी स्वतः ऑब्झर्व केलेलं आहे, बाकीच्यांचे Summercamp हे सर मला वाटतं दहा बारा पंधरा दिवसांचे असतात, आपला एकमेव Summercamp असतो जो चोवीस दिवसांचा असतो आणि शेवटच्या दिवशी एवढा मोठा भव्य दिव्य ग्रँड शो असतो की त्याला म्हणजे आजपर्यंत मी तोडच नाहीये.
बरोबर, चोवीस.
पण हे मला सांग, तू किती एक्साइटेड आहे या Summercamp बद्दल किंवा तुझ्या काय प्लॅनिंग आहेत Summercamp Summercamp?
मी तर खूप एक्सायटेड आहे. आपल्या नेहमीप्रमाणे हा चोवीस दिवसांचा Summercamp होणारच आहे. कसं आहे, काही मुलांना रेग्युलर बॅचेस जॉईन करता येत नाही, त्यासाठी आपण हा Summercamp आयोजित केलेला आहे.
बरोबर आहे, तिचं म्हणणं अगदी बरोबर आहे. तुझ्या लक्षात आलं की चोवीस दिवसांचा का आणि Summercamp म्हणजे काय? कारण प्रत्येकालाच रेग्युलर बॅचेसला जॉईन करणं जमत नाही. शाळांचे क्लासेस असतात, अदर अकॅडमिक्सचे क्लासेस असतात किंवा इतर कोणतेही क्लासेस लावलेले असतात. त्यामुळे नेहमी शाळा आणि इतर क्लासेस यांना सांभाळत डान्स क्लास करायचा असं जमत नाही. मग उन्हाळ्यामध्ये काय होतं, एक महिनाभराची सुट्टी असते, त्यामुळे पूर्ण महिनाभर त्यांचं कमीत कमी पाच ते सहा महिन्याचा डान्स क्लास ह्या चोवीस दिवसामध्ये पूर्ण होतो. कारण रेग्युलर दोन ते तीन तास क्लास घेतला जातो आणि शेवटच्या दिवशी त्यांना स्टेजही दिलं जातं. जसं तू म्हणतोस तसा या वर्षी सुद्धा असणारे दहा मेला म्हणजे इम्पॅक्टच्या नवव्या वर्धापन दिना दिवशी असणारे ग्रँड शो.
अरे वा. आणि मला Summercamp बद्दल तुम्हाला एक सांगायचंय. मी एक म्हणजे किस्सा सांगतो. आमच्याकडे एक स्टुडंट होत्या, त्यांच्या दोन मुली त्या स्वतः आमच्याकडेच होत्या Summercampला आणि दिवसभर त्या अकॅडमीतच असायचं. शेवटी त्यांचे हस्बंड म्हणाले की एक काम करतो, मी पण तुमच्या इथंच येतो.
<laughs> आठवलं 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 आठवलं.
हा हा आठवतोय का तुम्हाला किस्सा? हा तेव्हा किस्सा घडला होता की त्यांची अख्खी फॅमिली सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्याकडेच होते.
फॅमिली
म्हणजे आमच्या समर कॅम्पला कंटिन्यू.
<laughs> वेगवेगळ्या एज क्रायटेरियामध्ये वेगवेगळ्या एज क्रायटेरियामध्ये मुली होत्या, त्याच्यामुळे एक मुलगी एका बॅचला आहे, दुसरी मुलगी एका बॅचला आणि आई लेडीजच्या बॅचला.
येस, वेगवेगळ्या एज क्रायटेरियाला. येस, शेवटी
त्यामुळे त्याचे पप्पा बोलले की आता मला पण घ्या कुठल्या तरी बॅचला.
मला पण कुठल्या तरी डान्समध्ये घ्या, एक काम करतो, आम्ही चौघ इथंच राहिलो होतो. आणि आमचं कसं असतं, दिवसभर continuously summer camp summer camp, त्यामुळे ती एक वाईब असते ना, ती खतरनाक वाईब असते.
continue.
तर सर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आतापर्यंत बरेच Summercamp घेतले, तर पहिल्या समर कॅम्पला I think Sonali Kulkarni आली होती, त्याच्यानंतर सागर बोरा, राहुल शेट्टी, प्रथमेश माने, एवढे सगळेजण येऊन गेलेत.
हम्म हो हो.
मग यावेळेस मला का नाही बोलावलं तुम्ही?
नाही, नाही, तुला प्रश्न कळलाय मला. तुला पण बोलवणार आहे. अरे वेड्या म्हणा, आपलं सॉन्ग झालं होतं त्यावेळेस कोण गेस्ट होतं माझं सॉन्गच्या ओपनिंगला, विसरलास का?
अरे thank you thank you. म्हणजे यावेळेस मला पण थोड्याफार संधी आहे सरांकडे जाण्याची पुन्हा.
असणार आहे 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 येस.
तर मला विचारायचं की ह्या वेळेस कोण सेलिब्रिटी गेस्ट आहे?
सेलिब्रिटी गेस्ट म्हणण्याच्या ऐवजी तुला असं म्हणायचं आहे की सेलिब्रिटी डान्सर कोण आहे,
येस, सेलिब्रिटी डान्सर कोण आहे? सॉरी, सेलिब्रिटी डान्सर कोण आहे?
कारण या सगळ्यांनी डान्स शिकवला होता. महत्वाचं म्हणजे त्यांना सांगितलं ते बरोबर आहे. या सगळ्यांच्या बरोबर झालंय तसं या वर्षीही असणार आहे. आणि या वर्षी माझा मित्रच म्हणू शकता तुम्ही, अतिशय जबरदस्त डान्सर, डान्स महाराष्ट्र डान्स हा जो शो आला होता त्याचा रनर अप आणि डान्स इंडिया डान्स तर सगळ्यांना माहितीच आहे, त्याचा semi finalist, dance India dance season सिक्सचा semi finalist Deepak Hulsure.
ओके, वा वा
Deepak Hulsure बरोबर होणार आहे. या पूर्ण चोवीस दिवसामध्ये सहा ते सात दिवसाचा त्याचा सेशन असणार आहे. त्यानंतर इम्पॅक्ट डान्स अकॅडमीच्या टीचर्सचा सेशन असणार आहे, लावणीचा सेशन्स असणार आहेत, खूप सारे वेगवेगळे सेशन्स असणार आहेत, एज वाईज बॅचेस असणार आहेत. लहान मुलांसाठी वेगळी बॅच, मोठ्या मुलांसाठी वेगळी बॅच, महिलांसाठी वेगळी बॅच. खूप सारी मजा येणार आहे दिवसभर.
वा,
फक्त तू मागाशी म्हणला तसंच dance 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 dance.
अरे वा,
दहा मेची तयारी आणि दहा मेला दीपक हुलसुरेचे डान्स पण बघायचे, आमचे डान्स पण बघायचे, प्रणतीचा डान्स पण बघायचा. प्रणती खतरनाक करणार आहे यावेळेस, हिपहॉप आहे.
Yes sir.
त्यामुळे
म्हणजे आता मला एकच सांगायचे, जेवढे जण बघतात हा इंटरव्ह्यू त्यांनी एकच लक्षात ठेवा, किती मे ते कितीपासून सतरा एप्रिल पासून ते नऊ मे पर्यंत उठायचं आणि डान्स करायचं, बस, बाकी काहीच नाही आयुष्यात ठेवायचं.
सतरा एप्रिल सतरा नऊ एवढंच एवढंच.
सतरा एप्रिल ते नऊ मे फक्त उठून डान्स करायचं.
वर्षभर मुलांनी शाळा केलेली असती ना, तसं या महिन्यामध्ये ही डान्सची शाळा असते.
वा
आणि शाळेचं जसं अॅन्युअल गॅदरिंग असतं किंवा जशी एक्झाम असते, म्हणजे वर्षभर अभ्यास केल्यानंतर शेवटी एक्झाम द्यावी लागते ना, तशी चोवीस दिवस डान्स केल्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे चोवीसाव्या दिवशी दहा मेला शाहू कला मंदिर सातारा संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत फुल डान्सची धमाल.
वा. मला सगळ्या पॅरेंट्सला एकच सांगायचे, चोवीस दिवस तुमच्या हातात आहेत, पोरांना आपल्या इकडे समर कॅम्पला पाठवा. सर मला सांगा, तुमच्या चार ब्रांचेस आहेत, तर सगळे मिळून एरोबिक्सचे तुम्ही बरेच काय काय म्हणजे चालू आहे, एरोबिक्स आहे, डान्स आहे, अजून बरेच काय काय झुंबा पण घेता, ह्या सगळ्याचे मिळून स्टुडंट किती आहेत?
हम्म हम्म डान्स असं अंदाजे म्हणायला गेलं तर असतील अडीचशे ते तीनशे असतील.
वा, म्हणजे अहो बीटीएस आर्मीपेक्षा सरांचीच आर्मी मोठी आहे. म्हणजे सातारमध्ये मला मला एकच सांगायचे, जेवढे सातारचे आहेत आणि सातारच्या बाहेरचे पण आहेत, की सरांच्या नादाला लागू नका, सरांना अडीचशे तीनशेची आर्मीचं बळ आहे. चला जोक सपाट, मला मला विचारायचंय की आता चार ब्रांचेस आहेत, तर हा Summercamp कुठल्या ब्रांचवरती होणार आहे आणि त्याचं म्हणजे टायमिंग काय आहे, का चारही ब्रांचवर होणार आहे, कसं काय आहे त्याचं
ओके. बॅचेस बॅचेस
बरोबर.
नियोजन काय आहे?
तूच तूच सांग प्रणित आता.
येस, हा प्रश्न भरपूर जणांना पडतोय. तर आपली मेन शाखा म्हणजेच M I D C branch आणि आता आपण रिसेंटली न्यू ओपन केलेली पोवई नाका शाखा, इथे आपला Summercamp होणार आहे.
बरोबर. जसे की तुला माहिती आहे चार शाखा आहेत आपल्या, संगमनगर, आदर्शनगर, पोवई नाका आणि न्यू एम I D सीची आपली मेन शाखा.
ओके, बर,
तर सगळ्यांना हा प्रश्न पडतो की नक्की हा Summercamp होणार आहे कुठे? दरवर्षी आपल्या मुख्य शाखेवरतीच होतो, परंतु यावर्षी सातारा शहराला सोपं जाईल, कारण बरेच जण राजवाड्यावरून कुठल्या दुसऱ्या गावातून येतात, मग एम I D C शाखा थोडीशी लांब पडते, बरोबर आहे.
okay
तर त्यामुळे आपण काय केलं, यावर्षी पोवई नाक्यावर सुद्धा होणार आहे आणि मेन शाखेवर म्हणजे new M I D C शाखेवर सुद्धा हा Summercamp होणार आहे. आणि याचं टाइम टेबल असं असणार आहे की पोवई नाका जी ब्रांच आहे त्या पोवई नाक्यावरती लहान मुलांची बॅचेस जे होणार आहेत ते असणार आहेत सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये, सकाळी दहा ते बारामध्ये लहान मुलांची आणि संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये मोठ्या मुलांचे होणार आहेत.
ओके, सकाळी दहा ते बारा. हां,
आणि आपल्या मुख्य शाखेवर सकाळी दहा ते बारा लहान मुलांचे, परत लहान मुलांची दुसरी बॅच संध्याकाळी चार ते सहा आणि परत संध्याकाळी सहा ते आठ मोठ्या मुलांचे, आणि दुपारचा पूर्ण वेळ महिलांच्या बॅचसाठी असणार.
महिलांच्या, ओके.
म्हणजे मुख्य शाखेवरती सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कंटिन्युअस कॅम्प चालू असणार आहे आणि पोवई नाका शाखेवरती सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास असं असणार आहे बॅचेसचं टायमिंग.
वा, म्हणजे दिवसभर हेच सगळं चालू असणार आहे आणि दिवसभर ह्याच गोष्टी सगळ्या, डान्स डान्स आणि dance.
Yes, conduct dance and dance for everyone.
अरे वा, चांगली गोष्ट.
सर मला सांगा मग या Summercamp मध्ये वयोमर्यादा काय आहे किंवा आपण किती वर्षाच्या मुलांना घेणार आहे?
म्हणून घ्या. ओके, म्हणजे एज क्रायटेरिया तुला विचारायचं कसं असणार?
येस, एज क्रायटेरिया कसा आहे?
तीन वर्षापासून पुढे सगळं सगळ्यांना अलाउड आहे. आणि तुला तसंही माहिती आहे की डान्सला वयाचं बंधन नसतं.
बंधन नसतं. येस.
तुम्ही सत्तर ऐंशी वर्षाचे असलास तरी you R welcome. तीन वर्षापासून पुढे बॅचेस असणार आहेत. तीन ते सहा वयोगटातली एक बॅच, सहा ते बारा वयोगटातली एक बॅच, बारा वर्षापासून पुढची एक वेगळी बॅच, महिलांची वेगळी बॅच, जेंट्सची वेगळी बॅच, असं सगळ्या बॅचेस असणार आहेत.
ओके
So there is no age limit for dance. Come and enjoy.
okay म्हणजे आम्हाला सगळ्या प्रकारचे डान्स बघायला भेटणार आहेत का?
Yes yes yes.
म्हणजे लहान मुलांचे पण, एकदम मोठ्या मुलांचे पण, एकदम मोठ्यातल्या मोठ्यातल्यांचे पण.
पण पण
म्हणजे तुम्हाला कळतंय का मित्रांनो, सगळ्या एज ग्रुपमधले लोक येऊ शकतात आणि इवन जे आजी आजोबा आहेत ज्यांना त्यांच्या काळात डान्स करायला जमलं नाही पण त्यांना आत्ता डान्स करायचंय, मग ते सुद्धा येऊ शकतात.
त्या येस, एव्हरी इयर सगळे येतात. या वर्षीही या, धमाल करू.
येस. तर सर मला तुम्हाला विचारायचं की आता तुम्ही बऱ्यापैकी माहिती सगळी समर कॅम्पची तर दिलेलीच आहे, एज ग्रुप असेल, बाकी सगळ्या गोष्टी, टायमिंग आणि लोकेशन्स वगैरे सगळ्याच, किंवा कोणत्या तारखेपासून किती तारखेपर्यंत सगळं.
येस.
तर मला एक छोटासा प्रश्न पडलाय, म्हणजे मला माहिती आहे की दीपक हुलसुरे हा खूप बेस्ट डान्सर आहे, मी स्वतः फॅन आहे त्याचा, पण मला एक छोटासा प्रश्न आहे की ह्या समर कॅम्पला दीपक हुलसुरेच का?
तुझ्या प्रश्नाचं उत्तर तूच दिलंस की दीपक हुलसुरेचा मी पण फॅन आहे. तसंच मी पण दीपक हुलसुरेचा खूप मोठा फॅन आहे, कारण प्रचंड कष्ट आणि टॅलेंट या दोघांचा संगम कुठे असेल तर दीपक हुलसुरे.
Deepak Hulsure, yes yes
आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की महाराष्ट्रात बेस्ट डान्सर या शोचा तो रनरअप आहे, डी I D म्हणजे डान्स इंडिया डान्सचा तो सेमी फायनलिस्ट आहे. आणि खूप कष्ट करण्याची त्याची शिकवण्याची जी पद्धत आहे, मी पाहिलंय त्याच्या व्हिडिओजमधून आणि सगळ्या गोष्टींमधून जी पद्धत आहे की खूप तो तळमळीने शिकवतो, जोपर्यंत समोरच्याला येत नाही तोपर्यंत तो शिकवत राहतो.
yes
त्यामुळे ही सगळी गोष्टी आहेत आणि शेवटी जे चांगलं टॅलेंट असेल त्याला आपल्याला वाव दिलाच पाहिजे.
yes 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 नाही नाही खरंच आहे, दीपक हुलसुरे हा खूप म्हणजे कष्टातून वर आलेला आहे आणि आपला मराठी माणूस आहे.
येस
सगळ्यात महत्वाची गोष्ट की तो मराठी आहे आणि एवढ्या चांगल्या लेवलला गेलाय.
येस,
तर खरंच बेस्ट ऑफ लक समर कॅम्पसाठी. आणि एक जाता जाता पनीचं जरा तोंड उघडावं म्हणून एक प्रश्न विचारतो की पणे तू या समर कॅम्पला काय शिकवणार आहेस किंवा काय तुझ्या डोक्यात काय थॉट्स आहेत?
thank you.
आता दीपक हुलसुरे सोबत तू डान्स शिकवणार आहे तर तू काय शिकवणार आहे?
शिकवणार आहे
जरा बोल जरा, अरे कुछ तो बोल, मुंह तो खोल, असं आम्हाला सगळ्यांना म्हणायला लागतं तुला.
तो खोल.
अं, दीपक सर कंटेम्पररी शिकवणार आहेत, तर of course मी हिपहॉप शिकवणार आहे.
Yes,
माझी favourite Style hip hop आहे, तर हिपहॉपमधल्या जेवढ्या स्टाईल मला कव्हर करता येतील तेवढ्या मी करायचा प्रयत्न करणार आहे आणि मी माझा हंड्रेड पर्सेंट देणारच आहे.
very good. Yes,
सर फोक शिकवणार आहे, सो धमाल तुम्ही दहा मेला नक्की बघा.
वा, म्हणजे येस, म्हणजे इथं
फोकच फक्त नाही, बॉलिवूड, फोक, कंटेम्प,
येस, हां,
वा वा वा, म्हणजे इथं एज क्रायटेरिया काहीच नाहीये, त्याप्रमाणे डान्स क्रायटेरिया पण काही नाहीये, सगळंच आहे इथं.
सगळे सगळे डान्स टाईप, डान्स क्रायटेरिया पण सगळे डान्स, सगळे डान्स टाईप,
तुम्ही हिपहॉप, फोक, बॉलिवूड जेवढं काही शिकायचं तेवढं शिका.
कंटेम्प सगळं, कथ्थक भरतनाट्यम सोडून सगळं सगळं.
सगळं. अरे वा, चांगली गोष्ट, चांगली.
Yes, so please join. परत एकदा तारीख लक्षात आणून देतो सगळ्यांच्या, सतरा एप्रिल ते नऊ मेच्या दरम्यान होणार वर्कशॉप.
नऊ मे.
पोवई नाका ब्रांच आणि न्यू एम I D C ब्रांचवर होणार आहे. दहा मेला असणार आहे शाहू कला मंदिरला ग्रँड शो. आपला सेलिब्रिटी डान्सर असणार आहे Deepak Hulsure. Team Impact Dance Academy, dance style सगळ्या होणार आहेत.
yes,
So don't waste your time, join today.
Very good. वा.
मला
तर बऱ्यापैकी आता माहिती आपल्याला सरांकडून मिळालेलीच आहे आणि गप्पा पण आपण मारतोच आहे. तर आपण एक आपला टास्क चालू करूयात, रॅपिड फायर.
ओ
बरीच मजा येते रॅपिड फायर मध्ये. आणि सर मी तुम्हाला एक सांगतो, मी पटपट पटपट क्वेश्चन विचारेन, तुम्हाला पटपट पटपट आन्सर दिला पाहिजे. तुम्ही विचार नाही करायचा, विचार केले की संपला विषय.
बरोबर
मी रप किरण आन्सर दिला पाहिजे. तर चालू करूयात रॅपिड फायर. बघा सर, मा कान, मेंदू, मान सगळं, नाक सगळं डोक्यावर जागेवर ठेवून रॅपिड फायरचे आन्सर द्या.
आहे.
तर मला फास्ट मध्ये सांगा, बॉलिवूड डान्स का contempt dance?
Bollywood, any time Bollywood.
अरे वा. मला सांगा, डान्स की ऍक्टिंग?
Acting, acting.
Acting. अरे वा, आम्हाला हे आत्ताच कळतं की डान्स पेक्षा ऍक्टिंग सर हे करतो ऍक्टिंग.
हा, तुला पहिल्यापासून माहिती आहे.
अरे पण मग ऍक्टिंग मध्ये लवकरच सरांचं पदार्पण होईल असं मला वाटतंय. एक असा स्टुडंट सांगा की जो खूप फेवरेट आहे तुमचा.
स्टुडंट एक तर Prasanna Prasanna Shinde most favourite.
हा, एक एखादं सांगा. oh my God, seriously नाही, मी सिरियसली विचारलं होतं, दुसरं नाव घेतलं असतं तरी चालेल. एक स्टुडंट असं सांगा जो खूप अनोईंग आहे.
Vipul Vipul
Oh my God, annoying आहे.
नाही.
एक सांगा की स्टुडंट जो खूप काही करू शकतो पण आळशी आहे.
Akshay, of course you know अक्षय आळशी.
अरे वा, अक्षय आळशी. आता मला एक सांगा, अक्षय की विपुल?
अक्षय अक्षय अक्षय.
अक्षय, ओके चालेल. मी की दीपक उलसुरे? दीपक दीपक मीच म्हणतो, दीपक दीपक येणार येणार येणार.
दीपक दीपक उलसरे, दीपक उलसरे आता ते येणार आहे.
मला सांगा, फेवरेट कोरिओग्राफर कोण आहे?
इम्पॅक्टचा Pranoti, of course, any time Pranoti.
हा, अरे वा, Okay. मला एक सांगा की असा कोण स्टुडंट आहे जो शिकला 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 आणि फी न देता गेला?
आता नाव सांगू इथं,
मला सांगा, असं कोण आहे जो Summercamp करतो पण फी न देता जातो?
असे पण भरपूर.
असे पण भरपूर आहेत का? ठीक आहे. सर मला सांगा, तुमची फेवरेट हिरोईन कोण आहे?
Priyanka Chopra, any time, always.
का प्रियंका चोप्रा का मोठे होतात म्हणून?
काही नाही नाही she is best actor. ती तुम्हाला मॉडर्न मध्ये पण छान दिसते, ती तुम्हाला साडीमध्ये पण छान दिसते आणि ऑल टाइम फेवरेट आहे.
ओके
आता हिरोईन फेवरेट काय? She is awesome.
okay चालेल. Sir मला सांगा, तुमचा एक असा फेवरेट डान्सर कोण आहे जो तुम्हाला इन्स्पिरेशन देतो?
Of course, any time. प्रत्येक डान्सरला इन्स्पिरेशन देणारा एकच इन्स्पिरेशन देणार आहे म्हणजे रेमो सर. रेमो सर माझा फेवरेट आहेत.
ओके
पण परफॉर्मर डान्सर म्हणशील तर सुमेध मुदगलकर. डान्स इंडिया डान्स मधला सुमेध मुदगलकर जो आता ऍक्टिंग मध्ये पण आहे आणि त्याचंही तसंच आहे.
ओके सरांचा, येस,
त्याला डान्स मधून सुरुवात केली होती पण ऍक्टिंग खूप आवडत होती आणि आता तो ऍक्टिंग मध्ये राधाकृष्ण राधाकृष्ण जी तुम्ही सिरियल बघता, ज्याच्या ज्याचा तो मेन हिरो आहे तो सुमेध
डान्समध्ये, ऍक्टिंग मध्ये. हम्म येस, माझे बघितलेलेच आहे, त्याची पण जाऊन बघा, तो पण चांगली ऍक्टिंग करतो, त्यानं पण चांगलं केलेलं आहे.
Sumedh Mudgalkar he is my favourite.
Yes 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 Sumit Mudgalkar सगळ्यांचाच मुदगलकर सगळ्यांचाच फेवरेट आहे तो.
Mudgalkar.
Yes सर, मला सांगा, आतापर्यंत तुम्ही ह्या सगळ्यांसोबत काम केलेलं आहे, राहुल शेट्टी असेल, सागर बोरा असेल, हिमांशू दुलानी असेल, प्रथमेश माने असतील, आता दीपक हुलसुरे सोबत काम करतात, तर ह्यामध्ये ऍज अ बेस्ट डान्सर तर सगळेच बेस्ट आहेत, आपण कुणाला जज करू शकत नाही.
हा,
ह्यामध्ये असं कोण आहे की जो कोऑपरेटिव्ह जास्त?
आयुष्यभर सगळेच कॉपरेटिव्ह आहेत, एक कोणाला म्हणू शकत नाही, सगळे everyone is cooperative.
ओके, तर त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात उन्नीस वीस असतो ना की हा नाईन्टी नाईन आणि हा हंड्रेड, असं काही नाही की?
Prathamesh Prathamesh is best. त्याच्याबरोबर खूप मजा आली होती कारण तो मुलगाच आहे ना.
ओके, येस, तो कॉपरेटिव्ह. मला सांगा, ह्या सगळ्यांचे क्लास तुम्ही घेतलेले आहेत, तर ह्या सगळ्यांचे क्लास कोणाचे इंटरेस्टिंग होतात? की डान्स तर सगळे चांगले होते, इंटरेस्टिंग, फनी, थोडीशी मस्ती मजाक.
सागर बोरा, सागर बोरा
ओके, सागर बोराचा थोडा मस्ती मजाक होतो.
मस्त.
ह्या सगळ्यांच्या मधून शोला गर्दी कोणाची जास्त झाली होती?
शोला I think Sonali Kulkarni.
Sonali Kulkarni, because he have that much fame.
She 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 she.
Show sorry sorry she he she काय हम सब एक ही है. ओके, चलो, तर रॅपिड फायर खेळून खूप मज्जा आली.
मजा मजा आली.
तर मित्रांनो, खूप मजा आली विके सरांसोबत पुन्हा एकदा अशा व्हर्च्युअल गप्पा मारून. आम्ही अशा गप्पा तर मारतच असतो, पण आमच्या गप्पा आज तुम्हाला ऐकवण्याची संधी आम्हाला मिळाली आणि खरंच thank you sir की तुम्ही इथं आलात. पुन्हा एकदा भेटूयात, घेऊ एकमेकांचा ह्या कार्यक्रमात आपल्या एका नवीन टीम मेंबर सोबत. आणि मला सगळ्यांना सांगायचंय, ज्यांना सुद्धा कोणाला Summercamp जॉईन करायचंय, रेग्युलर डान्स क्लास जॉईन करायचंय, Impact dance academy join करायचंय, त्यांनी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलाय विकी सरांचा, त्याच्यावरती कॉल करा किंवा आम्ही आता नंबर टाकूच, त्याच्यावरती कॉल करा आणि लवकरात लवकर Summercamp जॉईन करा. समर कॅम्पची तारीख आहे पुन्हा एकदा सतरा एप्रिल ते नऊ मे with Deepak Ulsure, Impact Dance Academy, bang on.
सतरा एप्रिल ते नऊ मे Bang on. आणि दहा मेला असणारे शाहू कला मंदिरला grand show.
Thank you. Yes, thank you.